श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जानेवारीला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पौष पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. वर्षातून एकूण चोवीस एकादशी येतात आणि महिन्यातून दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. पुत्रदा एकादशी ही पुत्रप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी आणि मुलांची प्रगती होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या पुत्रदा एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट दूर होतात. भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने सर्व दोष नष्ट होऊन माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी खूप विशेष आणि प्रभावी मानलं जातं. हे व्रत केल्याने आपलं घर हे आनंदाने भरून जाते. येत्या शुक्रवारी आपल्याला या पुत्रदा एकादशीचं व्रत हे करायचं आहे. या व्रतामुळे भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि संकट हे दूर होतात. वर्षातून दोनदा पुत्रदा एकादशीचं व्रत हे केलं जातं. एक म्हणजे पौष महिन्यात आणि दुसरे म्हणजे श्रावण महिन्यात. जो भक्त पूर्ण भक्तिभावाने हे व्रत करतात त्यांना भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण देवघरात ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला देवघरात ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्या आपण घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घराची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. त्या कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु पैसा आल्यानंतर अशा काहीतरी अडचण येतात की आलेला पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. जितकं महत्त्व लक्ष्मी प्रसन्न करण्याला दिले जाते तितकेच महत्त्व लक्ष्मी स्थिर ठेवण्याला सुद्धा दिले जाते. लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून ही एक वस्तू जर आपण देवघरामध्ये ठेवली तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, कर्ज मुक्ती होईल, घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल. आता घरामध्ये खूप पैसा आहे यालाच लक्ष्मी आहे असं म्हणता येत नाही. घरामध्ये पैशासोबतच आपल्याला सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी, कुटुंबामध्ये नेहमी एकोपा राहावा, घरामध्ये आनंदाचं वातावरण राहावं, याला सुद्धा लक्ष्मी स्थिर असणे असं म्हटलं जातं. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे, आजारपण असेल तरीही हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या रूपात जे बाळकृष्ण आहे तर त्यांची पूजा करायची असते. तर या दिवशी त्यांना पिवळी फुले, त्याचबरोबर आपल्याला केळीचं नैवेद्य अर्पण करायचं आहे, तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती आपल्याला दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. तर अशा पद्धतीने पूजा अर्चा करून घ्यायची आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचं कापड जे असतं तर ते घ्यायचं आहे. उपाय हा आपण देवघरासमोर करणार आहे, त्यामुळे देवघरामध्ये दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तो देवघरामध्ये तुम्हाला अंथरायचा आहे आणि त्या कपड्यावरती तुम्हाला थोडीशी मूठभर जी चणा डाळ असते तर ती ठेवायची आहे. त्यासोबत तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यावर तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे. अशा तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या लाल कपड्यावरती ठेवायच्या आहेत आणि त्याला एक गाठ मारायची आहेत. यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहेत. एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा आपल्याला फलश्रुती देखील म्हणायची आहेत. यानंतर काय करायचं, ती पोटली तिथून तुम्हाला उचलायची आहेत आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या केळीच्या झाडापाशी जायचं आहे. जाताना तुम्हाला एक लोटा जल हे भरून घ्यायचं आहे. सोबतच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो असतो तर तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मातीची पण ती तुम्ही घेतली तरीही चालेल. त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावा, थोडंसं तूप घाला, हा दिवा आणि एक तांब्या भरून पाणी, त्याचबरोबर ही जी पोटली आहे तर ही घेऊन तुम्हाला केळीच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा. यानंतर ना आपल्याला हे जल जे आहे तर ते तिथे अर्पण करायचं आहे आणि त्या केळीच्या झाडाच्या बाजूलाच तुम्हाला मुळाजवळ एक खड्डा घ्यायचा आहे आणि त्या खड्ड्यामुळे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही दाबून टाकायची आहे. यानंतर ना आपल्याला त्या झाडाचं एक छोटंसं मूळ जे आहे तर ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. यानंतर ना तुम्हाला या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं नामस्मरण करायचं आहे. या केळीच्या वृक्षामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि एकादशी दिवशी या झाडाची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणून आपण भगवान श्रीहरी विष्णूंना केळीचा नैवेद्य हा अर्पण करत असतो. आता ही सगळी पूजा करून झाली की ते मूळ घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते मूळ तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामुळे तुम्हाला हे मूळ ठेवायचं आहे, त्याला गाठ मारायची आहेत आणि ही पोटली आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. यानंतर त्या पोटल्या हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, दारिद्र्य आणि गरिबी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि हे जे मूळ आहे तर हे तुम्हाला नेहमी तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. जोपर्यंत हे मूळ तुमच्या घरात आहे तोपर्यंत तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिले जातं. तुम्ही एकदा हा उपाय नक्की करून पहा. अगदी श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा, नक्कीच त्या उपायाचं तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.